व्यक्तिमत्व. पेशंटला तपासताना पन्नास टक्के पेशंट ज्या डॉक्टरांना पाहिल्यावर बरा होतो असे डॉक्टर आदरणीय अनिकेत भैया, त्याच पद्धतीनं गुरूंचा राजदंड साऱ्या आर्यावर्तात मिरवावा म्हणून ज्यांनी शपथ वाहिली आणि आयुष्यभर त्या सिंहासनाची प्रामाणिकपणे संरक्षण केलं, त्याच पद्धतीनं आपल्या शाळेचा नावलौकिक या आर्यावर्तात व्हावा यासाठी आयुष्यभर झटणारे आपल्या संस्थेचे सचिव विठ्ठलरावजी शिंदे सर, आपल्या सर्वांचे नाना, या संस्थेचे सर्व डायरेक्टर आदरणीय बबन भाऊ, त्याच पद्धतीनं आमचे जीवाभावाचे मित्र आणि डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर अशोकरावजी शिंदे सर, दीपकरावजी फटकाळे सर, जयंतजी जानकर सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे सर्व सत्कारमूर्ती संजय शिंगाडे सर, त्यांच्या सुविद्य पत्नी संजीवनी शिंगाडे मॅडम, त्याच पद्धतीनं तानाजी सूर्यवंश सर, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सविता सूर्यवंश मॅडम, ज्यांच्या आपल्या आयुष्यात अर्धा वाटा असतो पण आजच्या कार्यक्रमाला घेऊन आलेले नाहीत असे आजचे सत्कारमूर्ती मिसाळ सर आणि भोसले सर. वास्तविक पाहता सेंड ऑफ एक असा कार्यक्रम ज्या ठिकाणी सत्कार असतो त्या ठिकाणी शक्यतो समारंभ असतो, त्या ठिकाणी निरोप असू शकत नाही, आणि ज्या ठिकाणी निरोप असतो त्या ठिकाणी सत्कार असू शकत नाही, समारंभ असू शकत नाही. पण ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आज आपण एकाच व्यासपीठावर एकाच अर्थानं साजऱ्या करत आहोत. कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, चंचल वारा या जलधारा भिजली काळी माती, अनंत मरणे इथे सोशील इथल्या जगण्यासाठी, इथल्या पिंपळ पालावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. एका बाजूनं मंगेश पाडगावकर शतदा प्रेम करावा असं सांगतात आणि एका बाजूला एक आयुष्य जगताना अनंत मरण सोसावे लागतात हे सुद्धा सांगतात.
जगण्याचं नेमकं सार काय आहे हे जर सांगायचं झालं तर ज्याला मृत्यू समजला त्याला आयुष्य कळलं. मृत्यू हे माणसाच्या आयुष्यात एक फार मोठं भयंकर अस्वल असतं. कितीही उंच झाडावर चढून बसलं तरी ते माणसाचा पाठलाग सोडत नाही. मरणाच्या दारात राजा सुद्धा भिकारी होतो. आणि मग आयुष्यामध्ये जगत असताना एक प्रश्न आपल्या समोर उभा राहतो, नेमकं जगावं तरी कसं? जगण्याच्या असंख्य वाटा या समाजातील अनेक घटक घटक जगणं शिकवत असतात. जगावं तर आपल्या मध्यमवर्गीय माणसांची एक बस असते, एस टी असते. आपल्या आबासाहेब सुद्धा विधान भवनामध्ये विधानसभेला मुंबईला जात असताना बसनं प्रवास करायचे, त्यांचे अनेक फोटो प्रसिद्ध झाले. या बसमध्ये एक पात्र असतं, कंडक्टर. या कंडक्टरचं वैशिष्ट्य असं असतं, बसायला जागा मिळाली नाही तरी लाज वाटत नाही आणि बसायला जागा मिळाली तरी माज वाटत नाही. अख्खी बॅग पैशानं भरलेली असते, पण त्यातलं चार आणे सुद्धा आपले नाही याची सतत जाणीव ठेवायची. चिल्लरच्या कारणावरून प्रत्येक प्रवाशाशी त्याचा खटका उडतोच, भांडणं होतातच, नाही असं नाही, पण हे सगळं विसरायचं आणि परत परत प्रवाशांशी गप्पा मारत राहायचं. सारं जग एकमेकाचं पाय ओढत असताना या जगामध्ये पुढे पुढे व्हा, पुढे सरका असं सांगणारा जगातला एकमेव माणूस तो म्हणजे कंडक्टर. काही ठिकाणी कंटाळा आला की बस थांबते, खाली उतरायचं, दोन आळू रुपये द्यायचे, चहाच्या एखाद्या ठेल्यावर चहा घ्यायचा, पण जास्त वेळ रेंगाळत राहायचं नाही, परत बसमध्ये बसायचं आणि डबल बेल द्यायची. सिंगल बेल दिली की गाडी थांबवायची आणि डबल बेल दिली की गाडी चालू करायची. एवढं साधं आणि सोपं आयुष्याचं गणित घेऊन ही माणसं जगत राहतात. शेवटचं स्टेशन आलं की आपली वळखटी उचलायची आणि कुणाचं काही सामान तर राहिलं नाही ना अशी एक मोठी आरोळी द्यायची आणि आपलं घर गाठायचं. पण हे होत असताना उद्या आपल्याला एस टीचा रूट कुठला हे माहीत नसतं, उद्या एस टी कुठल्या गावाला जाणार आहे हे माहीत नसतं, उद्या एस टीत प्रवासी कुठले असणार आहेत हे माहीत नसतं. फक्त चालू असतो एक निरंतर प्रवास. आणि आयुष्याचा असा निरंतर प्रवास घेऊन प्रत्येक जण आपण जगत असतो.
एकोणीसशे नव्वद साली उच्च माध्यमिक व्यावसायिक अभ्यासक्रम या प्रशालेमध्ये निघाले आणि या ठिकाणी माझ्यासारख्या मध्यमवर्गीय कुटुंबातल्या माणसाला या ठिकाणी येण्याचं भाग्य मिळालं. आयुष्याच्या वळणावर अनेक माणसं भेटली आणि ती आपली झाली. ते आपलं पण आपल्याला हळूहळू रिटायर होत असताना रितेपण कधी होत चाललेलं आहे हे सुद्धा कळू देत नाही. एकोणीसशे नव्वद साली माझ्याबरोबर शिंगाडे सर आलेले होते, माझ्याबरोबर मिसाळ सर आलेले होते. आत्ताच टकले सर म्हणले आम्ही जुने आहोत, एस टीचा शेवटचा स्टाफ येण्याच्या अगोदर आपण काही प्रवासी उतरलेले आहेत आणि आम्हाला एक आठ दहा महिन्यांना डॉक्टर साहेब उतरायचं आहे. आणि या अवस्थेत मी आज बोलतोय. खऱ्या अर्थाने एका चांगल्या संस्थेत काम करण्याचं सौभाग्य लाभलेलं आहे. याच्याबद्दल मी सगळ्यांचं, संस्थेचं तर पहिल्यांदा आभार मानतो. आपण पूर्वजन्मीचं कुठलं तरी संचित केलेलं आहे चांगलं, की ज्यामुळे ह्या संस्थेमध्ये काम करण्याचं भाग्य आपल्याला मिळालेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. शिंगाडे सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यावेळचा काळ अतिशय सुंदर होता. गरीब मुलं शेतकऱ्याच्या कुटुंबातली या ठिकाणी शिकायला यायची. एक प्रस्थापित शाळा आपल्या पुढे दंड थोपटून उभी होती आणि त्या काळात नव्यानंच ज्युनियर कॉलेज आपलं चालू झालेलं होतं. त्या सत्तेला आपल्याला आव्हान द्यायचं होतं. पण त्या काळचे शिक्षक शिंगाडे सर असतील, राऊत सर असतील, आजमुंगे सर असतील, या सगळ्यांनी सेंटर सुद्धा आपल्याकडे नसायचं डॉक्टर साहेब, आणि बारावीचं सेंटर विद्या मंदिरला असायचं. आणि त्या काळचं वैशिष्ट्य असं असायचं की सेंटर तिकडं होतं आणि रिझल्ट आपले चांगले असायचे, विद्यार्थी आपले फर्स्ट असायचे. या सगळ्या गोष्टीचं श्रेय या जुन्या स्टाफला द्यावं लागेल असं म्हटलं तरी वावगं. आम्ही कुणाचीच लग्न झालेली नाही. लग्नापूर्वीचं आयुष्य एक वेगळं आयुष्य असतं आणि आम्ही सगळे डबे घेऊन यायचो. ते डबे शिदोरी फडक्यात बांधलेले असायचे, कुणाचा डाळ कांदा चटण्या, एकाच प्रकारची चटणी पण वेगवेगळ्या चवी लागायच्या. कुणाचा डाळ कांदा असायचा, कुणाची वांग्याची भाजी असायची, कुणाची बटाट्याची भाजी असायची. शिंगाडे सरांचा डबा नसायचा. हे लग्नापूर्वी सांगतोय. ते डबा आणायचे पण कागदाच्या सुरळीत गुंडाळून दोन तीन गरम चपात्या आणि त्याच्यामध्ये एक मिक्स भाजी आणायचे. मी त्यांना विचारलं, सर असं का हो? तर डबा बा घरी माघारी जाईल का नाही याची गॅरंटीच नाही. हळूहळू सगळ्यांची लग्न होत गेली, डबे बंद झाले.
वेगळ्या अर्थानं सगळे घरी जाऊन जेवण घेऊनच इकडे यायचे. पण सांगायची एक गोष्ट अशी वाटते, साडेपाच फूट उंची, तब्येत एखाद्या सदृढ बालकासारखी, लिंबासारखे बटबटीत डोळे, चेष्टेखोर स्वभाव, गालगुच्चा घेण्याची एक विशिष्ट पद्धत, चहाला जाताना पाठीवर मारण्याची थाप, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय अफलातून होत्या, अतिशय सुंदर होत्या. रंगीबेरंगी कपड्यांच्या बाबतीमध्ये त्यांची विशिष्ट विशिष्ट पारख असायची. स्वतःच्या जीवनात रंगीबेरंगी कापडे घालणारा आणि स्वतःचं जीवन समृद्ध करणाऱ्या या माणसानं रंगीत खडून फळ्यावर आकृत्या काढून अनेक विद्यार्थ्याचं जीवन समृद्ध केलं असं म्हटलं तरी.
मुलांचं आयुष्य.